श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा श्लोक 19वा आणि ओवी क्रमांक 207 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: तुल्यनिंदास्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेतस्थिरमतिर्भक्तिमान मे प्रियो नरः. अर्थात निंदा व स्तुती यांना समान मानणारा, वाणीचे नियमन करणारा, शरीर जिवंत राहण्यापुरते जे काही मिळेल त्याने संतुष्ट होणारा, ज्याचे एक नियत म्हणजे नेमलेले राहण्याचे स्थान नाही, जेथे राहील तेच त्याचे घर असा व स्थिर बुद्धी, ज्याची परमार्थाविषयींची बुद्धी स्थिर असते, डळमळीत नसते, असा जो भक्तिमान पुरुष तो मला प्रिय आहे. जो निंदे ते नेघे स्तुती न श्लाघे आकाशा न लगे लेपू जैसा. जो दुसऱ्याने आपली निंदा केली असता रागावत नाही व स्तुती केली असता धन्य पावत नाही. ज्याप्रमाणे आकाश सर्वव्यापक असून त्याला कशाचाही संसर्ग होत नाही. तैसे निंदे आणि स्तुती मानू करुनी एके पांती विचरे प्राणवृत्ती जनीवनी. त्याप्रमाणे निंदा व स्तुती यांची सारखीच गणना करून जो प्रपंचात व वनात आपली उपजीविका सारखीच करीतो, वनातील कंदमुळे व जनातील मिष्टान्न यांना समान लेखतो. साच लटिके दोन्ही बोलोनी न बोले जाहला मौनी जो भोगिता उन्मनी आरायेना. खरे व खोटे भाषण मुखातून निघाले असता संकल्प वृत्ती नसल्याने त्याचे मौन मोडत नाही व ब्रह्मस्थितीचा उपभोग घेत असता ज्याला विश्रांती नाही. जो यथा लाभे न तोखे अलाभे न पारुखे पाऊसे विण न सुके समुद्रू जैसा. ज्याप्रमाणे पाऊस न पडला तरी समुद्र आटत नाही, त्याप्रमाणे आपले इच्छेप्रमाणे जरी गोष्टी घडल्या तरी जो संतोष मानित नाही व इच्छेविरुद्ध घडल्या तरी रागावत नाही. आणि वायुसी एके ठाई बिढार जैसे नाही तैसा न धरीच कही आश्रयो जो. आणि ज्याप्रमाणे वायू एके ठिकाणी राहत नाही त्याप्रमाणे जो कोठे आश्रय करून राहत नाही. आघवाची आकाश स्थिती जेवी वायुसी नित्य वसती तेवी जगची विश्रांती स्थान जया. ज्याप्रमाणे वायू सर्व आकाशभर नित्य राहतो त्याप्रमाणे सर्व जग हे ज्याचे विश्रांती स्थान आहे. हे विश्वची माझे घर ऐसे मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण जाहला. हे विश्वच माझे घर आहे अशी ज्याची पक्की समजूत झाली आहे, किंबहुना स्थावर जंगम विश्वच जो आपण बनला आहे.
मग याही वरी पार्था माझ्या भजनी आस्था, तरी तया ते मी माथा मुकुट करी. आणि अर्जुना, अशा पूर्णत्वास पोहोचला असूनही ज्याची माझ्या भजनामध्ये पूर्ण आस्था आहे त्याला मी आपल्या मुकुटाप्रमाणे धारण करीतो. उत्तमासी मस्तक खालविजे हे काय कौतुक, परिमानू करीती तिन्ही लोक पायवणिया. जो उत्तम पुरुष आहे, ज्याच्याबरोबर मस्तक लवविणे यात काही नवल नाही, परंतु त्रिभुवनातील लोक ज्याच्या पायांचे तीर्थ घेऊन आपल्यास धन्य मानतात असा जो मी तो त्याला मस्तकावर धारण करतो. तरी श्रद्धा वस्तूसी आदरू करिता जाणीजे प्रकारू, जरी होय श्री गुरु सदाशिव. तर ज्याची माझ्या ठिकाणी पूर्ण श्रद्धा आहे त्याचा आदर सत्कार कसा करावा ही गोष्ट श्री शंकर गुरु होतील तरच समजणारी आहे. परी हे असो आता महेशा ते वानिता, आत्मस्तुती होता संचारू असे. परंतु ही गोष्ट राहू दे, कारण श्री शंकराचे वर्णन करू लागलो तर आपलीच स्तुती केल्याप्रमाणे होणार आहे. यया लागी हे नोहे म्हणितले रमा नाहे, अर्जुना मी वाहे शिरी तया ते. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, हा दृष्टांत या ठिकाणी बरोबर नाही, तर अशा माझ्या भक्तांना मी आपल्या मस्तकावर धारण करतो. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊनी आपुलिया हाती, रिगाला भक्तिपंथी जगा देतू. तो पुरुष चौथी पुरुषार्थ सिद्धी जो मोक्ष तो हातात घेऊन भक्तिमार्गाने जात असता जगाला आदर्श घालून देतो. कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी, किंजळाची ये परी तळवटू घे. तो ब्रह्मप्राप्तीचा पूर्ण अधिकारी असून मोक्षाची बांधसोड करीतो, परंतु पाण्याप्रमाणे नम्र असतो. म्हणून गा नमस्कारू तया ते आम्ही माथा मुकुट करू, तयाची टांच धरू हृदयी आम्ही. म्हणूनच त्याला आम्ही नमस्कार करीतो, आपल्या मस्तकावर धारण करीतो व त्याची टांच म्हणजे श्रीवत्सलांछन चिन्ह आम्ही आपल्या हृदयावर धारण करतो. तयाचिया गुणांची लेणे लेवू आपुलिये वाणी, तयाची कीर्ती श्रवणी आम्ही लेवू. त्याचे गुरुरूपी अलंकार आम्ही आपले वाणीकडून धारण करू, त्याचे गुणानुवाद आम्ही गाऊ व त्याचे कीर्तिरूप अलंकार कानांकडून धारण करू. त्याचे यश कोणी गायले असता आम्ही ऐकू. तो पहावा हे डोहळे म्हणून अचक्षुसी मज डोळे, हातीचे नी लीला कमळे पूजू तया ते.
असे जे माझे भक्त आहेत त्यांना पाहावे असे डोहाळे आम्हास झाल्यावरून नेत्ररहित असा जो मी तो अवतार धारण करून पाहतो व नेहमी आमच्या हातात असणाऱ्या लीला कमळाने त्यांचे पूजन करीतो. दोवरी दोनी भुजा आलो घेऊनी, आलिंगावया लागुनी तयाचे अंग. दोन हातांवर दुसरे दोन हात धारण करून त्यांना आलिंगन देण्याकरिता आम्ही अवतरलो आहे. तया संगाचेनी सुरवाडे, मज विदेहा देह धरणे घडे, किंबहुना आवडे निरूपमो. त्यांच्या संगतीच्या सुखातिशयाने निराकार जो मी त्या मला देह धारण करावा लागला. फार काय सांगावे, ते माझे जीव की प्राण आहेत. तेणेसी आम्हा मैत्र एथ कायसे विचित्र, परी तयाचे चरित्र ऐकती जे. तेच एक आमचे परममित्र आहेत असे म्हणण्यात विशेष गोष्ट ती कोणती? तर इतके नव्हे, परंतु जे त्यांचे चरित्र ऐकतात तेही प्राणापरवते आवडती हे निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसिती. व जे माझ्या भक्तांच्याच चरित्राची प्रशंसा करीतात तेही माझ्या प्राणाहून मला जास्त आवडतात. जो हा अर्जुना साद्यंत सांगितला प्रस्तुत, भक्तियोगू समस्त योगरूपू. अर्जुना, तुला जो हा पूर्ण रीतीने योग सांगितला तो भगवत प्राप्तीच्या उपायाने भरलेला असा पूर्ण भक्तियोग आहे. जेणे मी प्रीती करी का मनी शिरसा धरी, एवढी थोरी जया स्थिती ये. ज्या योगाच्या स्थितीची एवढी थोरवी आहे की ज्याच्यावर मी प्रीती करीतो आणि ज्याला माझ्या मनात व मस्तकावर धारण करीतो. श्लोक 20वा. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते, श्रद्धधाना मत्परमा भक्तास्तेऽतीव मे प्रियाः. अर्थात पण जे श्रद्धावान मत्परम झालेले भक्त, माझे एकनिष्ठ भक्त, हे वर सांगितलेले धर्माला सोडून नसलेले धर्मरूप अमृत मोक्षाचे साधन करीतात, ते श्रेष्ठ भक्त मला परमेश्वराला अतिशयच प्रिय आहेत. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः. यापुढील ओव्या श्री ज्ञानदेव विरचित आहेत. ते हे गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य, करीती प्रतीती गम्य ऐकोनी जे.
त्या ह्या योगाच्या रम्य अमृत वर्षाव करणाऱ्या व धर्मास अनुकूल अशा गोष्टी ऐकून जे त्याचा अनुभव घेतात. तैसीची श्रद्धेचे नियादरे जयांचे ठाई विस्तरे जीवी जया थारे जे अनुष्ठिती. त्याचप्रमाणे त्या योगाचे ठिकाणी पूर्ण श्रद्धा ठेवून ज्यांच्या मनात तो उत्तम रीतीने ठसतो व त्याचविषयी आपले मनात पूर्ण विचार करून जे त्याचे आचरण करीतात. परी निरूपिली जैसी तैसीची स्थिती मानसी मग सुक्षेत्री जैसी पेरणी केली. मग ज्यांच्या मनाची खरोखर अशी स्थिती होते त्यांना चांगल्या शेतात पेरणी केली असता जसे उत्तम पीक होते तसे उत्तम फळ प्राप्त होते. परी माते परम करुनी इये अर्थी प्रेम धरुनी हेची सर्वस्व मानुनी घेती जे पै. परंतु मला परमश्रेष्ठ मानून व माझ्या ठिकाणी प्रेम धरून मी सर्वव्यापक आहे असे जे मानतात. पार्था गा जगी तेची भक्त तेची योगी उत्कंठा तया लागी अखंड मज. तेच या जगतात माझे भक्त व योगी होत आणि म्हणूनच पार्था त्यांच्याविषयी मला अतिशय प्रेम असते. ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र भक्ती कथेसी मैत्र जया पुरुषा. ज्यांना भक्तिकथा अत्यंत आवडते तेच या जगतात आमचे तीर्थ, तेच क्षेत्र व तेच पवित्र पुरुष आहेत. आम्ही तयांचे करू ध्यान ते आमुचे देवतार्चन ते वाचुनी यान गोमटे नाही. त्यांचे आम्ही ध्यान करतो, तेच आमचे पूर्ण दैवत व त्यांविषयी आम्हाला दुसरी आवडती गोष्ट कोणतीही नाही. तयांचे आम्ही व्यसन ते आमुचे निधी निधान किंबहुना समाधान ते मिळती तै. त्यांचाच आम्हाला नाद लागतो व तेच आमचा ठेवा होत. फार काय सांगावे, ते जेव्हा आम्हास भेटतात तेव्हाच आमचे समाधान होते. पै प्रेमळाची वार्ता जे अनुवादती पंडुसुता ते मानू परमदेवता आपुली आम्ही. हे पंडुसुता, माझ्या प्रेमळ भक्तांच्या गोष्टी जे सांगतील तीच आमची परमदेवता असे आम्ही मानू. ऐसे निज जनानंदे तेणे जगदादिकंदे बोलिले मुकुंदे संजयो म्हणे. संजय म्हणतो, सर्व जगास आनंद देणारा व सर्व जगाला उत्पन्न करणारा जो मुकुंद तो याप्रमाणे बोलला. राया जो निर्मळू निष्कलंक लोककृपाळू शरणागता प्रतिपाळू हिरण्यो जो. राजा धृतराष्ट्रा, जो निर्मळ निष्कलंक लोकांवर कृपा करणारा, शरणागतांचे रक्षण करणारा, शरण जाण्यास योग्य. पै सुरसहाय शिळू लोकलालन लिळू प्रणत प्रतिपाळू हा खेळू जयाचा.
देवांना सहाय्य करणे हेच ज्यांचे शील व लोकांचे लालन करणे हीच ज्याची लीला व शरणागतांचे रक्षण करणे हाच ज्याचा खेळ आहे. जो धर्म कीर्ती धवळू अगाध दातृत्वे सरळू अतुळ बळे प्रबळू बळी बंधनो. जो धर्म व कीर्ती यांनी शोभणारा, दान करण्यात ज्याचा अगाध सरळपणा आहे व निरुपम बलवान असून बळीच्या प्रेमबंधनाने बद्ध झाला आहे. जो भक्त जनवत्सलू प्रेमळ जन प्रांजळू सत्यसेतू सकळू कलानिधी. जो भक्तजनांचा कनवाळू, प्रेमळ, जनांशी मोकळ्या मनाने वागणारा, खऱ्या रीतीने वागणाऱ्यांचा तारक आणि 14 विद्या व 64 कला यांचा निधी. तो श्रीकृष्ण वैकुंठीचा चक्रवर्ती निजांचा सांगे येरू दैवाचा ऐक तू असे. तो भक्तांचा राजा वैकुंठ नायक श्रीकृष्ण भगवान दैवशाली अशा अर्जुनास सांगता झाला व त्याने ऐकले. आता ययावरी निरूपिती परी संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्रा ते. संजय आणखी म्हणतो, हे राजा धृतराष्ट्रा, यापुढे कथा सांगण्याचा जो प्रकार आहे तो ऐक. तेची रसाळ कथा मराठिया प्रतिपथा आणि जैल आता अवधारी जो. तीच रसभरीत गोष्ट मराठी भाषेत आम्ही सांगू, ती ऐका. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत ओळगावेती आम्ही जे पढविलो जी स्वामी निवृत्ती देवी. ज्ञानदेव म्हणतात, श्रोते हो, तुम्हासारख्या संतांना आम्ही शरण जावे हेच आम्हास आमच्या गुरूंनी निवृत्तीनाथांनी शिकविले आहे. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थ दीपिकाया द्वादशोऽध्यायः संपूर्णम्. ॐ श्री कृष्णार्पणमस्तु.
यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.